शेतकरी बांधवांनो नमस्कार, या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण मराठवाड्यातील ऊसाच्या रो शेतकऱ्यांना ऊसाच्या रोपाची लागवड करून देणारी एकमेव रोपवाटिका म्हणजे आपली मराठवाडा ऊस रोपवाटिका पिंपळगाव गाडे या ठिकाणी रोप बघणार आहोत. या ठिकाणी शहाऐंशी झिरो बत्तीसचं रोप आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता एकदम योग्य प्रकारे या मु या रोपाला मुळे आहेत, एकदम योग्य प्रकारे वाढ आहे आणि उंची सुद्धा आपण या रोपाची बघू शकता. आपल्या या ऊस रोपवाटिकेमध्ये पंधरा झिरो बारा असेल, अठरा एकशे एकवीस असेल, दोनशे पासष्ट, दहा हजार एक अशा विविध प्रकारच्या जातीचे रोपं आपण तयार करून शेतकऱ्यांना आपण देत असतो. तरी ज्या शेतकऱ्यांना येत्या हंगामी लागवडीसाठी ऊसाच्या रोपांची आवश्यकता आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या मराठवाडा ऊस रोपवाटिकेला भेट देऊ शकता किंवा कॉलवर संपर्क करू शकता. या रोपवाटिकेचा पत्ता आहे साई मंदिर, पिंपळगाव गाडे, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे प्रतीक पोळ अठ्ठ्याण्णव पन्नास सतरा चौऱ्याहत्तर पंच्याण्णव. धन्यवाद.